लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कुल,हुपरीमध्ये लोकराजा राजर्षी शाहू जयंतीनिमित्त अभिवादन आणि विविध कार्यक्रम. रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कुल,हुपरी या प्रशालेत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी शतकोत्तर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय M. A. Suryavanshi यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी शाळेचे उपशिक्षक M. R. स्वामी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच इयत्ता 6वी ब मधील नेत्रा प्रशांत आवळे हिने आपल्या दमदार भाषणाने शाहू महाराजांच्या अनेक क्रांतिकारी विचार व धोरणांचे प्रकटीकरण केले. प्रतिमा पूजनानंतर प्रभात फेरीचं आयोजन करून राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याविषयी जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय M. A. Suryavanshi तसेच प्रभारी पर्यवेक्षिका S. M. Patil, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन S. B. Lakde व उपस्थितांचे आभार V. A. Nipasle यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.